आजकाल तुम्हाला पण झोप नाही लागणं, थकवा, चिडचिड, झोप पूर्ण न झाल्यासारखं वाटणं, झोपूनही थकवा जाणवणं असले काही प्रकार जाणवत आहेत का? काही दिवसापासून जाणवत असतील तर मग तुम्ही त्याच्याशी कसं डील करताय? पेनकिलर्स घेताय की त्याच्याकडे दुर्लक्ष करताय की अजून काही? स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा डॉल हाऊसमध्ये, जिथं आपण आपल्या आवडीच्या विचारांवर गप्पाटप्पा मारत असतो. आज आपण बोलणार आहोत आपल्या सगळ्यांनाच, जवळजवळ सगळ्यांनाच भेडसावणाऱ्या अतिविचारांबद्दल. माणूस आहोत, विचार आपण करणार, पण त्या विचारांचा अतिरेक जेव्हा होतो तेव्हा ते खरंच आपल्या मेंदूला, मनाला घेरून टाकतात आणि मग त्याचा त्रास कोणाला होतो? तुम्ही म्हणाल विचारांचा प्रश्न आहे म्हणजे मनाला त्रास होत असणार, पण तो मनापुरता मर्यादित न राहता आपल्या शरीराच्या पेशी पेशीत भरून राहतो अतिविचारांचा ताण. कसा तो आपण 7 सुटसुटीत मुद्द्यांमध्ये बघूया आणि त्यावर काय उपाययोजना करता येतील ते सुद्धा आपण 7 सुटसुटीत मुद्द्यांमध्ये बघूयात. तर नंबर 1, आपल्याला अतिविचार करायची जेव्हा आपल्या मनाला, मेंदूला सवय लागते ना, तर काय होतं त्यावेळेस मेंदूतून काळजी, ताणतणाव वाढवणारे हार्मोन्स निर्माण व्हायला लागतात आणि ते हार्मोन्स निर्माण होऊन रक्तात मिसळतात आणि एकदा का ते स्ट्रेस निर्माण करणारे हार्मोन्स रक्तात मिसळले की मग ते त्यांचं काम करणारच. तुम्ही आधीच्या स्टेपलाच त्याला थोपवू शकता. बघा, आता मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते. तुम्ही भाजीत मीठ टाकलं आणि विसरून गेलात की भाजीत मीठ टाकलंय आणि तुम्ही डबल वेळा टाकलं, तर तुम्ही असं म्हणाल का की अरे बापरे, मी डबल वेळा भाजीत मीठ टाकलंय पण ती भाजी खारट होऊ नये आता, असं शक्य आहे का? नाही, आता ते मीठ पडलं तुमच्याकडून, भाजी तर खारटच होणार. तसं तुम्ही अतिविचारांना थांबवलं नाही तर त्यांच्यापासून स्ट्रेस हार्मोन्स निर्माण होणार आणि ते रक्तात मिसळणार आणि ते रक्तात मिसळल्यानंतर ते आपले शारीरिक परिणाम दाखवायला सुरुवात करतात. मुद्दा नंबर 2, आता शारीरिक परिणाम कसे दाखवायला सुरुवात करतात की तुम्हाला तुमच्याही नकळत तुमचे स्नायू असे आवळले जातात, जबडा दाबला जातो किंवा झोपेतल्या झोपेतसुद्धा तुमचे जबडे आवळले जातात, तुम्ही दातावर दात जोरात दाबता, त्यामुळे दातांची दुखणी वाढतात, मानेचे स्नायू स्टिफ आणि ताठ झाल्यामुळं मानदुखी वरपर्यंत जाते, त्याचा परिणाम डोकेदुखी होण्यापर्यंत होतो. आणि मग आपण काय करतो, अरे आजकाल माझी मान दुखते, आजकाल माझी पाठ फार दुखते आहे, डोकं दुखतं आहे, म्हणून आपण ती फक्त शारीरिक दुखणी समजून पेन किलर्स घेतो. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की विनाकारण पेन किलर घेतल्याचे परिणाम किती घातक आहेत. शरीरातली ॲसिडिटी तर वाढतेच, पण इतर साईड इफेक्ट्स पण पेन किलर्सच्या गोळीचे आहेत. पेन किलर्स तेव्हाच घ्यावी जेव्हा शरीराचं दुखणं आहे आणि ती पेन अनबेअरेबल आहे, तर ती पेन बेरेबल होण्यासाठी काही लिमिटेड प्रमाणात डॉक्टरसुद्धा सांगतात पेन किलर घ्या. मुद्दा नंबर 3, पोटात गुडगुड होतंय, खाल्लेलं काही पचत नाही, पोट गच्च झाल्यासारखं वाटतंय किंवा थोडंसं काहीतरी खाल्लं, पाणी प्यालं तरी वारंवार टॉयलेटला चकरा माराव्या लागतात, असं सुद्धा होतंय का? ते जर पोटाचंच दुखणं असेल, खराब अन्नपाणी पोटात गेल्यामुळं झालेलं दुखणं असेल तर होईल ते 1-2 दिवसात किंवा 1 आठवड्यात ते आपोआप बरं होईल. पण नाही, बरेच दिवस हा प्रकार चाललाय, थोडंसं टेन्शन आलं, व्याप वाढले कामाचे की मग असं होतंय, असं होतं आहे का, ह्याचं निरीक्षण तुम्ही करा. आणि हा लाँग टर्म चाललेला जर तुम्हाला त्रास असेल तर ह्याचासुद्धा थेट संबंध अतिविचारांशी आहे. आता वळूया आपल्या चौथ्या मुद्द्याकडे. एका लेखात तर मी इतकंसुद्धा वाचलं होतं की आपल्या शरीराची प्रतिकारशक्तीसुद्धा अतिविचारांमुळं काही प्रमाणात कमी होऊ शकते. त्यामुळे इतर छोटे मोठे इन्फेक्शन्स, सर्दी पडशासारखे हे आपल्याला लवकर कॅच करतात आणि आतून पोखरून टाकतात. इतकंच नाही तर मनात साठलेल्या भावना, अतिविचार ह्यांच्यामुळं हा परिणाम आपल्या स्किनवर सुद्धा होतो आणि स्किन रिलेटेड प्रॉब्लेम, त्वचा विकार सुद्धा आपल्याला होऊ शकतात. मुद्दा नंबर 5, झोपेचा घोळ. आजकाल तर मी म्हणते बऱ्याच जणांच्या झोपेचा घोळ झालेला आहे आणि त्याचं मूळ कारण तर मोबाईलच आहे. पण हा आत्ता सध्या मुद्दा थोडासा मोबाईलचा बाजूला ठेवून देऊया. पण तुम्ही विचार करा, तुम्ही दिवसभर सकाळी उठल्यापासून ते रात्रीपर्यंत इतके कामात असता, दमलेले असता, मग नॅचरली तुम्हाला झोप येणं अपेक्षित आहे ना? मग ती झोप का येत नाही? किंवा झोप आल्यासारखी वाटली तरी मेंदू जागा राहून त्याचं काम का करत असतो? आणि सकाळी झोप पूर्ण झाली आहे माझी असं न वाटता अजूनही आपली झोपच झाली नाही, रात्रभर आपण गादीवर होतो, झोपलेले होतो, पण आपल्याला झोप झाल्याची भावनाच होत नाहीये, असं का वाटतं? ह्याचं सुद्धा मूळ कारण अतिविचारांशी आहे. पुढचा मुद्दा, डोकेदुखी, अर्धशिशी ह्याच्यासारखे विकारसुद्धा हा आपल्या अतिविचारांचा परिणाम आहे. मुद्दा नंबर 7, अतिविचार झाल्यानंतर, अतिविचार म्हणजे हे नेहमी ताण आणि तणावाचेच असतात, इतकं तर तुम्हाला पटलंच असेल. ह्या ताण तणावामुळं छाती धडधडणं, भीती वाटत राहणं, एन्झायटी, हुरहुर ह्या भावनेमुळं छातीवर ताण येतो, हृदयावर आपल्या ताण येत असतो. त्यामुळं बीपीसारखे विकार वाढू शकतात, इवन शुगरसारखे विकार वाढू शकतात, त्याचा डायरेक्ट हृदयावर परिणाम होतो, इतर ऑर्गन्सवर परिणाम होतो, असे विकार वाढू शकतात. इतके घातक परिणाम आहेत या अतिविचारांचे.
तुम्ही म्हणाल की अहो सगळं कळतंय पण वळत नाही, हे लाईफच इतकं टेन्शन भरलेलं आहे, इतके जीवनात ताण-तणाव आणि मुद्दे आहेत, मग विचार तर येणारच आणि मग हे टाळायचे कसे? 7 उत्तरं तरी मिळतात का, हे आपण जरा मिळून बघूया. यानंतरही अजून काही चांगले चांगले मुद्दे असतील तुमच्याकडे तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये लिहा, म्हणजे आपल्यासारख्या इतरांना सुद्धा त्याचा फायदा होईल. तर पहिला मुद्दा फार जरुरीचा आहे, एक्सरसाइज. सकाळच्या वातावरणात आणि सूर्यप्रकाशात जमल्यास तर फार उत्तम, किंवा आधी एक्सरसाइज अर्ली मॉर्निंग करून नंतर थोडासा सूर्यप्रकाश अंगावर घेता आला तर बघा कोवळ्या उन्हाचा, ह्याचा कसा थेट संबंध आहे ते मी सांगते. ह्या एक्सरसाइजमुळं आणि सूर्यप्रकाशामुळं आपल्या शरीरात हॅपी हॉर्मोन्स तयार होतात आणि ते आपल्या रक्तात मिसळतात. जसं मी मघाशी सांगितलं, स्ट्रेस हॉर्मोन्स रक्तात मिसळल्याने ते त्याचं वाईट काम बजावतात ना उत्तम प्रकारे, तसेच हे नॅचरली हॅपी हॉर्मोन्स तयार झाले आणि आपल्या रक्तात मिसळले तर ऑटोमॅटिक त्याचे पॉझिटिव्ह परिणाम आपल्या शरीरा मनावर दिसून येतात. दुसरा मुद्दा असा आहे की छंद, हॉबीज, हे शब्द भलेही छोटे आहेत पण खरं म्हणजे ही थेरपी आहे, आर्ट थेरपी असं आपण म्हणू शकतो. प्रत्येका माणसाला एक ना एक छंद तरी असतोच. प्रत्येका माणसाने दिवसाकाठी 20-25 मिनिटं किंवा अर्धा तास सकाळचा किंवा संध्याकाळचा आपल्या आवडत्या छंदासाठी दिला ना, तर ती एक उत्तम थेरपी ठरू शकते आपल्या ह्या अतिविचारांच्या प्रॉब्लेमला आळा घालण्यासाठी. आपले छंद तुम्ही ओळखा, तुम्हाला कशात आवड आहे, कशाने का कुठल्या गोष्टी स्ट्रेस बस्टर म्हणून तुमच्यासाठी काम करू शकतात हे तुम्ही ओळखा, ठरवा आणि दिवसाकाठी अर्धा तास आपल्या त्या छंदासाठी द्या. मुद्दा नंबर 3, आपल्या झोपेची काळजी घ्या. आता झोपेची नीट काळजी कशी घ्यायची, तर काहीतरी रुटीन सेट करायचं. ॲटलीस्ट 10 ते 15 मिनिटं मोबाईलला हात लावायचा नाही. काय अलार्म वगैरे लावायचं असेल ते शेवटचे मेसेज वगैरे बघून घ्या, अलार्म सेट करा आणि तो दूर ठेवा मोबाईल. त्यानंतर दिवे मंद करा किंवा बंदही करा. त्यानंतर एखादं लाईट म्युझिक लावायचं असेल तर लाईट म्युझिक लावा. मग तुमच्या ब्रेनला हळूहळू सवय लागेल की हे म्युझिक सुरू झालं आणि अंधार पडला की मला झोपायचं काम प्रामाणिकपणाने करायचं आहे. त्याला एक ट्रेनिंग द्या की हे म्युझिक चालू झालं आणि अंधार झाला की तू सगळे विचार थांबवायचे आणि चुपचाप झोपायचं. तर तुम्हाला सुंदर झोप लागेल, झोप पूर्ण झाल्याची भावना होईल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही फ्रेश माइंडनी उठून एक्सरसाइजसाठी सुद्धा तुमच्या अंगात एक फुर्ती येईल. चौथा मुद्दा आहे की मित्रत्वाचं नातं, ज्याच्याशी आपलं मित्रत्वाचं नातं आहे, भले फेसबुकवरचे 500-600 फ्रेंड्स असले नसले, डझंट मॅटर, आपल्या जीवाभावाचा एक मित्र मैत्रीण. जीवाभावाचा कशा अर्थाने म्हणते मी, की त्यांनी काही गोष्ट केली की ती तुमच्यापर्यंत येऊन संपते आणि तुम्ही काही गोष्ट केली की ती त्याच्यापर्यंत जाऊन संपते, तिथून पुढं ती कोणाकडेही पास होत नाही.
अशा मैत्रीला मी जीवाभावाची आणि घट्ट मैत्री मानते. तर असा कोणी तुमचा मित्र किंवा मैत्रीण असेल तर खरंच आजच्या डेटमध्ये तुम्ही लकी आहात. तुम्हाला काही मन मोकळं करायचं असेल तर तुम्ही जरूर वेळोवेळी अशा मित्रामैत्रिणींकडं मन मोकळं करत जा. आणि असं कोणी विश्वासाचं नसेल, तुमच्या मन मोकळा करण्याचा कोणी गैरफायदा घेणार असेल तर तसं नका करू. तर सरळ डायरी रायटिंग करा. डायरीला आपली मैत्रीण माना, मित्र माना आणि आपले विचार डायरीमध्ये लिहून ठेवायला सुरुवात करा. आता डायरीमुळं, लेखनामुळं फरक कसा पडतो ते मी सांगू तुम्हाला. तुम्ही म्हणाल हा विचार मी मनातल्या मनातही करू शकतो, तो डायरीत कशाला लिहायचा, उतरवून ठेवायचा. तर मनातल्या मनात आपण जेव्हा विचार करतो ना, ते लूप तयार होतं आणि फक्त समस्या गोल फिरून परत समस्या, परत गोल फिरून समस्या, तिथेच घोळत राहतं. तोच तोच विचार आपण घोळवत राहतो आणि समाधान काही मिळत नाही. पण जेव्हा तुम्ही तोच विचार लिहिता तेव्हा ते विचार लिहिण्याला एक सुरुवात असते आणि मग लिहिता लिहिता एक शेवट असतो. म्हणजे समस्या कुठेतरी संपते आणि मग जिथं समस्या संपते तिथं समाधान सुद्धा यायला सुरुवात होते. तुमच्याच मनातून येईल ते, पण समस्या संपल्यानंतर त्याच्या रिलेटेड समाधान सुद्धा तुम्हाला मिळायला सुरुवात होतं. पुढचा मुद्दा अगदीच कॉमन आहे, तो सर्वच दृष्टीने सर्वांसाठीच चांगला आहे, सर्वच वेळी चांगला आहे. पण डाएटचा सुद्धा, आपण घेतो त्या अन्नाचा सुद्धा विचारांवर खूप परिणाम होतो. जैसा अन्न वैसा मन अशी हिंदीत एक म्हण आहे, त्याप्रमाणे ते खरंसुद्धा आहे. आणि चहा कॉफी जेवढी होईल तेवढी टाळा. झोपण्याच्या आधी तर टाळाच टाळा, कारण ही उत्तेजक पेय असतात, ही मेंदूला जागं ठेवण्याचं काम करतात. जेव्हा इकडे आपण मेंदूला झोप बाबा, आराम कर बाबा म्हणून सांगतोय आणि अशा वेळीवर चहा कॉफी पितोय, मग त्या बिचाऱ्यांनी काय करायचं? कमीत कमी झोपेच्या आधी तरी अशी पेय टाळा. पुढचा मुद्दा आहे की तुमच्या वर्तमानावर कॉन्सन्ट्रेट करा. अतिविचार येतात, अरे माझं कसं होईल, अरे मला पैसे पुरतील का, माझा जॉब टिकेल का, माझी मुलंबाळं शिकतील की नाही, माझे रिलेशन्स असे वाईट चाललेत, काय होईल आता पुढं. आता तुम्ही अतिविचार करत जरी बसलात तरी ताबडतोब तुम्हाला या सगळ्यांची उत्तरं मिळणार नाही आहेत ना. मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते की तुम्ही कार घेऊन तुम्हाला कुठेतरी 500 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे, बरोबर आहे? रात्रीची वेळ आहे. तुम्ही म्हणता अरे बापरे अंधार आहे, कारची हेडलाईट चालू करता, तो जास्तीत जास्त 200 मीटरपर्यंत तुम्हाला रस्ता दाखवतोय तो प्रकाश. मग तुम्ही प्रवासाला जाणारच नाही का? पुढचा सगळा रस्ता अंधार आहे आणि उजेड तर मला फक्त 200 मीटरपर्यंतच आहे, मग मी पुढचा प्रवास कसा करू, असं म्हणता का तुम्ही? तुम्ही प्रवासाला चालू करताना जसजशी कार पुढं जाते ती आणखीन पुढचे 200 मीटर, 200 मीटर, 200 मीटरचा प्रकाश देतच जाणार आहे ना. आयुष्य पण तसंच आहे, थांबून चालणार नाही. अतिविचार करून तिथंच अरे बापरे ह्याची उत्तरं मला मिळाल्यावरच मी पुढे जाऊ शकतो, नाहीतर तोपर्यंत मला या अतिविचारांच्या भोवऱ्यात गरगरलं पाहिजे, असं करून चालणार आहे का? असं करून चालणार नाही आहे. तुम्हाला पडणारे प्रश्न त्या त्यावेळी सुटत जातील. कोण तुमच्या मदतीला धावून येईल, तुम्ही कोणाच्या तरी मदतीला धावून जाल. आयुष्याची गाडी अशीच चाललेली असते आणि एक एक पाऊल करत सगळा रस्ता संपणार असतो. आपली मंजिल आपल्याला मिळणार असते, डेस्टिनेशन आपल्या गोलपर्यंत आपण पोहोचणार असतो. कुठल्या अडचणी येणार हे आपल्याला माहिती नसतं, त्या अडचणींवर मात कशी होणार आहे हेही आपल्याला माहीत नसतं. पण तुम्ही जर वर्तमानात राहिलात तर त्या त्यावेळी ते प्रश्न समोर येतील, त्या त्यावेळी त्याची उत्तरंही तुम्हाला मिळत जातील आणि सगळा रस्ता छानपणाने तुम्ही पार करू शकाल. उलट अतिविचार केले आणि सगळ्यांची उत्तरं मला आत्ताच पाहिजेत आणि आत्ताच उत्तरं मिळाली तरच मी पुढं पाऊल टाकू शकेन असा तुमचा माइंडसेट असेल तर तुमच्या प्रवासाची सुरुवातच होणार नाही आणि विनाकारण काही न करता तुम्ही थकून जाल. फक्त विचार करा, अतिविचार नको. कारण अतिविचारांचा परिणाम फक्त आपल्या मनावर नाही तर आपल्या शरीरावर पण होत असतो आणि तो खोलवर होत असतो. आता हे मुद्दे लक्षात आले असतील तर मला वाटतं नक्की तुम्ही यावर विचार कराल आणि यावर पण फक्त विचारच करा, हां, अतिविचार नको. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.